Like, share, subscribe Y Kids Camp channel.
संत नामदेव मराठी निबंध दहा ओळी. संत नामदेवजींचा जन्म सव्वीस ऑक्टोबर बाराशे सत्तर रोजी महाराष्ट्राच्या नरसी बामणी येथे झाला. संत नामदेवजींच्या वडिलांचे नाव दामाशेठ आणि आईचे नाव गोनाई देवी होते. संत नामदेवजींनी विसोबा खेचरांना परात्पर गुरु म्हणून दत्तक घेतले होते. संत नामदेवजींचे कुटुंब हे विठ्ठलांचे निस्सीम भक्त होते. संत नामदेवजींचा विवाह कल्याण येथील राजाई यांच्याशी झाला. संत नामदेवजी हे वारकरी संप्रदायातील प्रमुख संत मानले जातात. संत नामदेवजींचा असा विश्वास होता की आत्मा आणि ईश्वर यात फरक नाही. संत नामदेवजींनी मराठी, हिंदी आणि पंजाबी भाषेत काव्यरचना केली. आजही संत नामदेवांनी रचलेली गीते संपूर्ण महाराष्ट्रात भक्तिभावाने गायली जातात. संत नामदेवजींचे वयाच्या ऐंशीव्या वर्षी जुलै तेराशे पन्नासमध्ये पंढरपूर येथे निधन झाले.